पश्चिम महाराष्ट्रातला पहिला दौरा जो आहे तो सोलापूरमध्ये पार पडतोय. मनोज जरांगे पाटील यांचं काही वेळामध्ये सोलापूरमध्ये आगमन होतंय. तत्पूर्वी काही समाज बांधव जे आहेत ते आपल्याला सायकलवरून आलेले पाहायला मिळत आहेत. थेट सायकलवरून बार्शी ते सोलापूर असा प्रवास करून थेट सोलापूरची सभा गाठली. कशासाठी?
फक्त मराठा समाजाला जे आरक्षण मिळण्यासाठी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाने एक माझ्याकडून एक छोटंसं सहकार्य व माझं एक कर्तव्य म्हणून.
बर, कुठले तुम्ही आणि काय व्यवसाय करता?
प्रिंटिंग प्रेस.
प्रिंटिंग प्रेस आहे. मग एक समाजासाठी दुकान बंद का?
बंद, अजून एक वर्षभर बंद.
कशासाठी? वर्षभर?
पुढच्या पिढीला हे बंद बंदचं संकट येऊन देणार नाही ना. आज आम्ही बंद केलं तर उद्या ते लोक राहतील.
मग दुकानच तो जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत दुकान बंद.
बंद.
मग ह्याला काय आर्थिक झटका वगैरे तुम्हाला काय?
काय नाही, असं बी आता आज उपाशीच मरतो, अजून थोडंसं मरेल त्याच्या पलीकडे काय
बर, एक मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटील यांनी केलेला लढा सुरू आणि आरक्षणाच्या संदर्भात सरकारची सध्या असलेली बागेची भूमिका काय रोखठोक म्हणणं असेल?
तसं त्याबद्दल तर काय बोलता येणार नाही, पण आता एक चार महिन्यामध्ये त्यांना त्यांची जागा दाखवली जाईल.
लोकसभेला जर पाहिलं असेल तर जरांगे पाटील फॅक्टर हा प्रभावी ठरला. विधानसभेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय वाटतंय, जरांगे पाटलांनी उमेदवार उभे करावेत काय अशाच पद्धतीनं ज्या पद्धतीने लोकसभेला इफेक्ट दाखवला तसं राहावं?
नाही, न्यायासाठी तर राजकारणात येणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यासाठी राजकारणात यायला काहीच हरकत नाही, कारण का आजही राजकारणाच्या बाहेर असताना देखील काही अपशब्द वापरले जातात, काही बोललं जातं. मग त्याच्यापेक्षा राजकारणात येऊन बोलणं खाल्लेलं परवडेल.
ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं असेल तर समाजातलेच नितेश राणे असतील किंवा अन्य अन्य नेते मंडळी देखील समाज बांधव असलेल्याच मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करताना पाहायला मिळत आहेत. कसं प्रत्युत्तर असेल?
ते कागदोपत्री मराठे आहेत फक्त, ते रक्तातले मराठे नाहीत.
बरं, अनिल बोंडेंनी देखील अपशब्द मनोज जरांगे पाटलांविषयी बोलतायत, छगन भुजबळ देखील बोलतायत, काय वाटतंय?
त्यांना ते बोल बोलवलं जात आहे.
हा, आपण जर पाहिलं असेल तर या व्यापारी आहेत, प्रिंटिंग प्रेस आहे, मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं त्यामुळं या पुढच्या काळात सुद्धा एक वर्ष दुकान बंद ठेवणार आहे, कारण भवितव्याच्यासाठी आपल्या मुला मुलांच्या मुलींच्या शिक्षणासाठी आरक्षणाची गरज आहे. त्यामुळे आता एक वर्ष दुकान देखील बंद करण्याचा त्यांनी निर्धार केलाय आणि सोलापूरच्या शांतता रॅलीमध्ये ते सायकलवरून इथं या ठिकाणी दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. हा लिंक पाठवतो, तुमचा नंबर द्या. आमचा चंद्रकांतराव आहे तिथं, चंद्रकांत करंडे. काका काय सांगाल, शांतता रॅली सोलापूरमध्ये येते मनोज जरांगे पाटील यांची, तर या संदर्भात तुम्ही एक सायकलवर आलात थेट इथं, काय नेमकं कशासाठी,
हे आत्ताच्या तरुण पिढीला एक प्रकारचं थोडंसं जनजागृती व्हावी ह्या हेतूनेच मी एक सायकलचा याचा निर्णय घेतला.
कुठले आहात तुम्ही आणि काय करताय?
कारण मी प्रिंटिंग प्रेसचा बिझनेस आहे आणि बिना संघर्षाचा मराठ्यांना काही भेटलेलं नाही आणि आतापर्यंत इतिहासात इतिहास जो घडवला तो मराठ्यांनीच घडवला आहे.
हा
त्याचीच आता एक पुनरावृत्ती म्हणून होते आणि एक येत्या एक वीस ऑगस्टच्या दरम्यान मी एक शंभर लोक मराठा समाजाचे माझे बांधव दिल्लीला घेऊन जायचा निर्णय घेतलेला आहे.
बर,
तर ज्यांनी कोणी मला मदत कराल किंवा यायची तयारी असेल त्या लोकांनी आवश्यक यावं.
कुठले तुम्ही आणि काय व्यवसाय करताय?
मी प्रॉपर बार्शीच आहे, माझा प्रिंटिंग प्रेसचा बिझनेस आहे.
बर, आपण जर पाहिलं असेल थेट प्रश्न आहे, मराठा समाजालाच आरक्षणाची काय गरज आहे?
कारण का मराठा समाज हा युगानुयुग छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ते आताच्या काळापर्यंत सगळ्यात जास्त योगदान मला तर मराठा समाजाचं आहे. जे शेतीवाडी होत्या तेही सरकारने घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आता पर्याय काय राहिलेला नाही आणि समाजही मोठा आहे, तर मराठ्यांच्या इतिहासामध्ये नाव आहे, मग त्याच्या हिशोबाने त्यांना सुखसुविधा उपलब्ध देणं हे काळाची गरजच आहे.
मराठा समाज म्हणलं की पुढारलेला समाज असं समजलं जातं, देशमुख असतील, पाटील असतील, असे अनेक समाज बांधव मोठे आहेत, म्हणून आरक्षणाची गरज नसली टीका देखील विरोधक करतात.
नाही नाही, तसं ते बोटावर मोजण्याइतके लोक आहेत, बाकीचा समाज अजून पण दारिद्र्य रेषेखाली जगतोय.
आज देखील नितेश राणे जे आहेत ते वारंवारपणे मनोज जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधताना पाहायला मिळतात, कसं त्यांना उत्तर असेल?
कसं अशा फालतू लोकांचं आजच्या ह्या चांगल्या शुभकार्यात नाव घेणं पण चुकीचं आहे, त्यांची तेवढी लायकी नाही.
बर, मला जरांगे पाटलांना सरकारनं दिलेलं आश्वासन सरकारनं अजून पाळलेलं नाही, कुठं सरकार बघ्याच्या भूमिकेत आहे असं वाटतं का? तुम्हाला काय करावं वाटतंय सरकारनं?
आता काय नाही, आता आम्ही डायरेक्ट त्यांना त्यांची लायकी दाखवणार, त्यांची जागा दाखवणार, त्यांना घरी बसवणार. नंतर आहेच ना, तुम्ही आता बोलल्याप्रमाणे जरांगे फॅक्ट चालू.